आपण ऐकतोय मालिका सुंदर माझं घर आणि आज आपण बोलतो आहोत पूर्वा जोशी यांच्याशी. पूर्वा ताई, औषधी वनस्पतींचं महत्व तर आपल्याला आपण आता जाणून घेतलं की ह्यांचं संवर्धन खरोखर आपली आपली म्हणजे गरज तर आहेच, पण आपलं कर्तव्यही आहे.
हं. कर्तव्यही आहे.
तर त्या दृष्टीने आणखीन काय सांगता येईल?
संवर्धन हे आपल्याला आणि सहज करता येऊ शकतं.
हम्म, हम्म.
परसबागांचा पहिला विचार डोक्यात का आला की आपल्या समोर असतं ते, त्यामुळे जे आपण म्हणतो की कुठेतरी लावलंय मग आता त्याचं काय झालं असेल, किंवा हा जो एक विचार येतो की हा मी ते लावलं होतं खरं पण आता काय झालं काय माहिती, हे कधीच आपल्या बागेत होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण इतकं बारीक आपलं लक्ष असतं की कोणी हा कारण आपलं प्रेम असतं, अशा लोकांवरच आपलं बारीक लक्ष असतं जिथे आपलं प्रेम, म्हणजे कोणी अगदी आपल्या छोट्या मुलांनी जरी तिथे हात लावला तरी आतून पोळ्या करताना तो आपण ओरडू शकतो की तिथे हात लावू नको, असं इतकं ते बागेवर लक्ष असतं.
प्रेम असतं ना. हम्म. खरंय. हम्म, हम्म.
त्यामुळे नागरी पर्यावरण संवर्धनाचा जो अत्यंत महत्वाचा विषय आज सगळीकडे बोलला जातोय की शहरी पर्यावरणाचा थोडा वेगळ्या अँगलनी विचार करायची गरज आपल्यासमोर आहे, तर ते आपल्या बागेतनं सहज शक्य आहे.
हम्म, हम्म. हम्म,
म्हणून याच्यासाठी ही परसबाग ही महत्वाची ठरू शकते.
हम्म. हम्म.
किंवा खरं तर या सगळ्याचा विचार करायच्या आधी आपण नैसर्गिक ठिकाणी संवर्धन करणं, म्हणजे जिथे झाड जंगलतोड होतीये किंवा पर्यावरणाची खरोखर प्रचंड प्रमाणात विकासामुळे हानी होतीये, अशा ठिकाणी नॅचरल हॅबिटॅट प्रोटेक्शन आणि कन्झर्वेशन ज्याला आम्ही म्हणतो तेच खरं उद्दिष्ट असायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण शहरी पर्यावरणामध्ये आपल्याला ते कदाचित दरवेळेसच जमेल असं नाही, कारण विकास कामं एवढ्या जोरदार चालू असतात की त्याच्यात त्या काही गोष्टी जातातच दुर्दैवानी किंवा सुदैवानी.
हम्म, हम्म. खरंय.
त्यामुळे नागरी पर्यावरणा साठी म्हणून आपण ही औषधी परसबाग जपू शकू का, तर निश्चितपणे तो एक अतिशय महत्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण सहभाग गृहिणींचा असू शकतो.
हम्म, हम्म.
आणि अनेक गृहिणी हे करतातच आहेत, म्हणजे आपल्याकडे असं सहसा कोणाला म्हटलं जात नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी पहिल्यांदा सगळ्या गृहिणींना आज अभिवादन करीन की ज्या ज्या स्वतःहून ह्या सगळ्या वनस्पतींची औषधी असतील नसतील, देशी असतील, त्यांची जपणूक करतायत आणि हजारो पक्ष्यांना, हजारो कीटकांना, हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या मोठ्या जीवांना त्या घर देतायत आज.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे संवर्धनातलं खूप मोठं काम आज प्रत्येक गृहिणी करत असते.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्या त्या सगळ्यांचं आपल्याला अगदी अभिनंदनच करायला पाहिजे.
अरे वा. मला एक आता वेगळा प्रश्न विचारायचा आहे की असं एखाद्या आदर्श परसबागेचं, औषधी परसबागेचं असं वर्णन करता येईल का?
हं. हं. हं.
काय काय असेल या परसबागेत, कशी फुलवायची ही बाग?
अगदी. हो हो निश्चित.
हा, हा.
एक तर परसबागेमध्ये आपल्याला काय होतं, ज्याला आपण उपयुक्तता परसबाग किंवा आपण पर्पज गार्डन मी त्याला म्हणते, तर ते काही म्हणजे आता माझ्या स्वतःच्या घराचं उदाहरण द्यायचं झालं तर मला खोकला होतो म्हणून माझ्याकडे अडुळसा आहे, पारिजात आहे, तुळस आहे, मग ती मागे सगळी लावलेली आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग पुढे कदाचित अडुळसा कुंपणाच्या बाजूला, त्याच्यानंतर मागच्या बाजूला ताटव्यांमध्ये, छोट्या छोट्या ताटव्यांमध्ये दोन तीन प्रकारच्या तुळशी, एका गोल ताटव्यामध्ये गवती चहा, एका गोल ताटव्यामध्ये सिट्रोनेला की ज्याचा लेमन टी अतिशय सुरेख लागतो आणि आईस टी वगैरे आजकाल जे बाजारात येतात त्याच्यापेक्षा जर हा ताजा करून घेतला तर इतका सुंदर लागतो, एक अर्ध लिंबू पिळलं तर.
म्हणजे कुंपणांच्या बाजूला. बर. हा, हा. बर. हं, हं. बर. हं, हं, हं. बर बर.
या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला ते मजा येते लावायला आणि त्याचं आपल्यालाच जमायला लागतं ते.
हं. हं.
म्हणजे डिझायनिंग आणि हे सुद्धा करून देतो आम्ही मदत म्हणून, पण प्रत्येक गृहिणीला त्याचा एक अंदाज असतो की आपल्याला कुठून कढीपत्ता पोहे फोडणीला टाकल्यावरती आणायला सोपा पडेल, तिथे तिने तो कढीपत्ता लावावा खरं म्हणजे, आणि तशीच ती बाग डेव्हलप होत जावी, ते सगळ्यात सोयीचं तिच्यासाठी असू शकतं.
हं, हं. हं. हं, हं, हं. खरंय.
पण अशी या सगळ्या वनस्पती ताटव्यांमध्ये धावणाऱ्या ह्याच्यामध्ये अगदी ब्राह्मीची लॉन सुद्धा इतकी सुरेख दिसते.
हं, हं.
म्हणजे आपल्या साध्या लॉनपेक्षा मंडूकपर्णी आणि थोड्याशा पाण्याच्या जवळ किंवा दलदलीच्या जागेजवळच्या ब्राह्मीनी असं घट्ट झालेलं हे इतकं सुरेख दिसतं बागेमध्ये.
बर. हं, हं. ब्राह्मी. हां, हां. अरे वाह! हं, हं, हं.
त्यामुळे आपल्या बागेतले आपण फारसे न जाणारे कोपरे किंवा जे फार दुर्लक्षित जागा आहेत अशी नक्की ठिकाणं यासाठी वापरायला सुरुवात करावी.
हं.
म्हणजे मग आपोआप लक्ष जायला लागतं की हे इथे मोठं झालंय, तिथे तो पक्षी येऊन कुठलं तरी गुळवेलीचं फळ खाऊन गेला, किंवा तुळशीवरती कुठलं तरी एक पिवळ्या रंगाचं आणि निळ्या रंगाचं फुलपाखरू येऊन सारखं ये जा करतंय.
हं, हं, हं. खरंय. फुलपाखरू येऊन बसलं. अरे वाह!
हे आपलं हळूहळू होत जातं म्हणजे
हं, हं, हं. खरंच आहे. आणि बरोबर पक्षी येतातच बरं का. म्हणजे माझ्याही घरचा मला अनुभव आहे.
येतातच.
माझ्या घरात जेव्हा एक फार सुंदर फुललेले असे छान म्हणजे हे होतंय, कुंडीत होतं रोपटं, पण त्याच्यावर फुलं येईपर्यंत इतके वेगवेगळे पक्षी नुसतं येऊन ते बघून जायचे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे त्याच्यात त्याच्यावर बसलेत बाबा असं काही नाही, ते आनंदाने बघायचे, थोडा वेळ तिकडे बसायचं आणि निघून जायचे.
अगदी. नाही, आणि फार आनंददायी असतं हे सगळं. म्हणजे आपण हे बघणं सुद्धा आपल्यासाठी फार छान अनुभव देऊन जातं.
फार छान. खरंच, खरंच. हं, हं, हं.
आणि आपण जसं एखाद्या मॉलमध्ये गेल्यावरती आता ही जीन्स घेऊ का ती घेऊ, तसंही ह्या लोकांचं चालू असतं. म्हणजे हा पक्ष्यांचं कीटकांचं की फारसं कोणी येत नाही का, मग ह्या पानाच्या मागे अंडी घालू का त्या पानाच्या मागे घालू, हे त्यांचं सतत चालू असतं.
पक्ष्यांचं. हां, हां. अरे वाह! <chuckles>
अगदी कढीपत्त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर कढीपत्त्याच्या पानावरती कितीतरी फुलपाखरं तिथे अंडी कोश ह्या ह्याच्यातनं बाहेर पडतात. पण अनेक स्त्रियांना वाटतं की त्याच्यावरती काहीतरी रोग पडलाय आणि मग त्याच्यावर पेस्टिसाइड मारलं.
हो. हां, हां.
तर कधीही कढीपत्त्यावर पेस्टिसाइड मारू नये, कीटकनाशकाची अजिबात गरज नाही.
हं, हं, हं.
पाण्याने धुवून टाकावं जर आपल्याला खूप कढीपत्ता काही कारणाने घरात कार्यक्रम आहे म्हणून लागणार असेल तर.
हां, हां, हां.
पण आवर्जून कढीपत्त्याचं एक झाड वेगवेगळ्या फुलपाखरांसाठी आणि आपल्या पोहे आणि सांबारसाठी आपल्याकडे असायला पाहिजे.
<chuckles> आणि आरोग्यपूर्ण तर आहेतच, आपल्या केसांसाठी सुद्धा त्याचा खूप उपयोग आहे.
हो, अगदी खूप उपयोग आहे. इव्हन पोटासाठी कढीपत्ता अत्यंत उपयोगी समजलेला आहे.
हं. खरंच आहे. हो. म्हणजे तुम्ही आत्ता सांगताना मला आजीबाईचा बटवा आठवला. या सगळ्या आजीबाईच्या बट-, बटव्यातल्याच तर गोष्टी सांगताय तुम्ही.
आजीबाईच्या बटव्यातल्याच गोष्टी आहेत आणि नवीन असं माझं त्यात खरंच काही नाही, पण ताजं म्हणजे बटव्यामध्ये आपण काय म्हणायचो की काढून ठेवायचं, कट करून ठेवायचं किंवा कोरडं केलेलं वापरायचं, त्याहूनही ताज्याची जी चव लागते किंवा हा तर ती आणि त्याचा अगदी साधा काही लोकांना हर्बल टी हल्ली खूप लोक घेतात, ग्रीन टी खूप बायका घेतात, तर त्या सगळ्याचा खरोखरी फायदा होतो.
काढून ठेवलं. हो, हो, हो. किती छान. <chuckles> हं. घेतात. हं. पुदिना आपण लावू शकतो.
अगदी पुदिना घरच्या घरी लावू शकतो.
ते आलं आपण घरच्या घरी करू शकतो.
आणि या सगळ्या संदर्भामध्ये एक छोटंसं पुस्तक लिहायचा प्रयत्न मी आता करतेय की ज्याच्यातून आपल्याला आहारामध्ये काय कसं सहज वापरता येईल, की अगदी इटालियन सॅलेड्स असे असतील किंवा आपण घरगुती करणाऱ्या कोशिंबिरी असू, तर त्यात ह्यातलं काय आपल्याला वापरता येईल आणि काय चांगलं लागेल आणि काय छान दिसेल सुद्धा.
बर बर. अरे वा. हं, हं. हं, हं, हं. मस्त.
हा
<chuckles> आणि सांगू का पूर्वाताई, आपल्या गृहिणी ज्या असतात ना त्या स्वतःच इतक्या सर्जनशील असतात की थोडंसं त्यांना एक अगदी कणभर मार्गदर्शन मिळालं की प्रत्येकीची परसबाग बघा.
अतिशय बरोबर.
म्हणजे हा कार्यक्रम ऐकणाऱ्यांची मला खात्री आहे की ह्यातल्या अगदी काही गृहिणी नक्की ह्याच्यातून प्रेरणा घेऊन काहीतरी सुरू करतील.
हो हो नक्की.
आणि चार ह्या वनस्पतींपासून सुरुवात करा ना, की हळूहळू हळू.
हो अगदी. आणि आपल्याला लागणाऱ्या म्हणजे आपल्याला ज्या आवडतात किंबहुना तिथून सुरुवात करायला सुद्धा हरकत नाही.
हं, हं.
की मला गवती चहा चहामध्ये एका वेळच्या चहामध्ये आवडतो, मग तो लावावा.
हं. हं, हं, हं.
किंवा मला केसाला माका वाटले वाटायला वेळ आहे आणि मी माक्याची असं मिक्सरवर अगदी चटणीसारखं करून केसाला थोडा वेळ लावून ठेवू शकते, तर माका लावावा.
हं. खरं. हं, हं, हं.
म्हणजे इतक्या साध्या साध्या उपायांमधनं आपलं सौंदर्यही जपता येतं.
अगदी. अरे वा.
आणि स्त्रीच्या बाबतीत हे आपल्याला आता दोघींना काही वेगळं अनुभव आहेत आपल्याला, की आपण स्वतः छान आपल्याला वाटत असलं ना की पूर्ण घरात ते जाणवत असतं की आज आपला मूड जो असेल तो फार फार हे करतो.
हं, हं. खरंय, खरंय. हो, हो, हो.
तर अगदी अगदी.
सगळ्या घराचं मूड त्याच्यावर अवलंबून असतो.
आणि तुळशीसारख्या वनस्पती जर रोजच्या आहारामध्ये ठेवल्या किंवा नुसतं तुळशीच्या आजूबाजूने फिरत जरी राहिलं की जे पूर्वीच्या काळपासून आपल्याला सांगत आलेत म्हणून तुळशीची लग्न किंवा आपले विशिष्ट सणवार किंवा हरताळकेच्या वेळेस आपण पत्री वाहतो त्या पत्रींचा स्पर्श, ह्याचं सगळं महत्व ते सगळं तिथे आहे की चेतासंस्था आपली शाबूत राहिली आणि आनंदी राहिली तर ते पूर्ण समाज स्वास्थ्याकडे नेणारं आहे सगळं.
हं, हं. हं, हं, हं. हो. हं, हं, हं. हं, हं. हं. नेणार आहे सगळं. अगदी. आणि तुम्ही आत्ता म्हणताना माझ्या डोक्यात तोच विचार चालला होता की आपली व्रतवैकल्य, सण समारंभ हे सुद्धा खरोखर पर्यावरण पूरक असेच आहेत पहिल्यापासून.
हो, पूरक असेच आहेत. आणि त्यांचा आज आपल्याला खरंच वेगळ्या यांनी विचार, म्हणजे काही काही स्त्रियांना आज ते नाही आवडत की मग मी नैवेद्यच दाखवून गेलीये का किंवा मी आरतीच केलीये का, ह्याच्यातनं काही बायका बाहेर पडायचा प्रयत्न करतात.
हं. हं.
तर बाहेर पडण्यापेक्षा माझं मत असं आहे की त्याऐवजी वडाच्या ह्याच्या दिवशी आपण वडाची झाडं लावू किंवा वडाच्या झाडाचं झाडावर कोण कोण येतं हे त्या दिवशी एक अर्धा तास बघूया.
म्हण हं. खरंच. हं. हं. वाह! <chuckles> हं.
म्हणजे ते सुद्धा आपल्याला संतुलनाकडे नेण्यासाठी मदत करेल की वडाच्या झाडाकडे आपण एक अर्धा तास त्याच्या जवळ बसून जस्ट निसर्गात बसून काहीतरी करतोय, लिहितोय, आपलं काम करतोय.
अगदी. हं. खरंय. मग तसे अशोक आहेत, आणि त्याच्यानंतर सीता अशोक आहे.
हो, सीता अशोक अत्यंत महत्वाचा. सीता अशोकाचं सगळ्या बायकांना सांगायचं म्हणजे आपल्या अशोक वनात रावणाने सीतेला ठेवलं ना, तर का ठेवलं असेल?
हो, हो.
कारण अशोक हा स्त्रियांच्या संपूर्ण संस्थेवर आणि विशेषतः गर्भसंस्थेवर किंवा युटेराईन बॅलन्स ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर काम करणारा आहे तो अशोक.
हं, हं, हं. हो, हो. बर बर.
त्यामुळे रोग होत नाही स्त्रीला, म्हणून अशोकाच्या वनामध्येच त्यांनी तिला ठेवलेलं आहे.
हं, हं. अरे वा. <chuckles>
तर हा अशोक आपल्याला जपायला हवाय, कारण त्याची साल वापरून अशोकारिष्ट हे औषध आपल्याला बनवता येतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि असे वृक्ष जे देशी आहेत, जे आपल्याला अत्यंत महत्वाचे पुढे मागे औषधात वापरण्यासाठी लागणार आहेत, याची प्रत्येक गृहिणीने नुसती मातृवृक्ष म्हणून जरी, मातृवृक्ष म्हणजे एक आई आपल्याकडे ठेवायची, आईच नसेल तर पुढे पिल्ल होण्याची कुठलीच शक्यता नाही.
हं, हं. अरे वा. हं, हं. नाही.
त्यामुळे ही आई आपल्याजवळ ठेवायची, तिची जोपासना करायची.
वा.
तिला येणाऱ्या बिया ह्या खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पुढे काहीतरी देऊ शकतात, किंवा ह्या बिया नर्सरीमध्ये देऊन आपण वनस्पतींची वाढ नक्की करू शकतो.
हं, हं. वा.
पण असे गेले नाही पाहिजेत हे वृक्ष, दुर्मिळ होता कामाच नयेत.
नाही ना.
आपल्या प्रत्येकीच्या घरात हे हे असायला हवेत मातृवृक्ष म्हणून.
असायला हवेत. अरे, मातृवृक्ष ही तर कल्पना मला इतकी आवडली आणि मैत्रिणींनाही नक्की आवडली असेल, मला खात्री आहे.